माझ्या तशी राजकारणाची सुरुवात पस्तीस वर्षापूर्वी झाली. सगळंच शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात होतं आम्ही लहान असताना. मग मी ज्या वेळेला कॉलेज संपवून गावात आलो तेव्हा ग्रामपंचायत पण आमची शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात होती. ती ग्रामपंचायत ताब्यात घेतली, त्याच्यानंतर जिल्हा परिषद ताब्यात घेतली. असे एक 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 आम्ही राजकारणातले गड सर करत गेलो. पण आईंची आमची शी ठेवणच अशी होती की जेही काय करायचं आहे ती नियत आणि प्रामाणिकपणानंच राजकारणात आपण राहायचं. कुठल्या गरिबाच्या वाळल्या पाल्या पाचोळ्याला सुद्धा हात लावायचे नाही. ते संस्कार आजपर्यंत आमच्यावर सगळ्यांच्यावर आहेत. आजची राजकारणाची परिस्थिती आपण बघितली, पेपरचं पान, टी व्ही जर उघडला तर भ्रष्टाचारानं बरबडल्या असल्याशिवाय काय आपल्याला दिसत नाही. पण आम्ही आईंच्या शिकवणीमुळे आज मी पस्तीस वर्ष जरी राजकारणात असलो, माझी बहीण पण सांगोल्यालाच दिलेली आहे, sangola तालुक्यात धाकटी बहीण जयमाला, आम्ही तिलाही संधी मिळाली, तिलाही जिल्हा परिषदला उभा केलं आणि जिल्हा परिषदमध्ये त्या निवडून आल्या माझी धाकटी बहीण. आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय विजयदादा यांच्या आशीर्वादानं तिला महिला बालकल्याणची जिल्हा परिषदेची सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून जयमाला ताईला आदरणीय दादांनी जिल्ह्यातल्या सगळेच नेते मंडळी, विशेषतः सुधाकर पंत परिचारक साहेब यांचं फार मोठं योगदान माझ्या कुटुंबावर आहे, ते मी कधीच विसरू शकत नाही. माझी आज जी राजकीय जडणघडण झालेली आहे त्यामध्ये सुधाकर पंत परिचारक साहेबांचा मोठा वाटा आहे. मी तर आदरणीय पवार साहेबांच्या बरोबरच मी काम करत होतो. जिल्ह्यातले ब्रह्मदेव दादा माने असतील, ही सगळीच मंडळी आमच्या जिल्ह्यातली, मी त्या सानिध्यात त्यांच्या गेलो. मग जिल्हा मध्यवर्ती बँकेवर मी संचालक झालो, जिल्हा परिषदचा सदस्य झालो, जिल्हा लेबर फेडरेशनचा डायरेक्टर झालो. तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये जे जडणघडण आज तालुक्याची झालेली आहे त्यामध्ये मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये म्हैसाळचं पाणी असेल, टेंभूचं पाणी असेल, निरा उजवा कालव्याचं पाणी असेल, आज sangola तालुक्याला माझ्या चारी बाजूनं पाणी मिळते आणि मला मनापासूनचा आनंद होतोय की ह्या पाणी आणण्यामागं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, या तालुक्याचे आमच्या sangola तालुक्याचे पिता भीष्म पितामह माननीय गणपतरावजी देशमुख साहेब असतील, आज माझे विद्यमान आमदार आहेत, माझे अतिशय जिव्हाळ्याचे जवळचे सहकारी माननीय शहाजी बापू असतील, मी आणि सगळ्यांच्या प्रयत्नाने हे पाणी आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि त्यामध्ये बऱ्यापैकी पाटबंधारे मंत्री रामराजे नाईक निंबाळकर यांचं फार मोठं योगदान आहे. त्याच्या रामराजांच्या नंतर शशिकांत शिंदेसाहेब पाटबंधारे मंत्री झाले, त्यांनी माझ्या तालुक्याला ह्या पाणी आणण्यासाठी खूप मोठी मदत केली. आणि मला सांगायला या ठिकाणी फार मोठा आनंद होतोय की जे स्वप्न माझ्या वडिलांनी या तालुक्याला पाण्यासाठी केलेलं होतं ते स्वप्न सत्तावीस वर्षानंतर पहिल्यांदा sangola तालुक्याला पाणी आण आलं ते आपल्या म्हैसाळ योजनेतून कोरडा नदीमध्ये पाणी सोडण्याचा एक आम्ही संकल्प केला होता आणि ते पाणी रामराजे निंबाळकर पाटबंधारे मंत्री होते, आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला आणि माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या दिवशी या sangola तालुक्याला दुष्काळी पट्ट्यामध्ये पहिलं मोठं पाणी आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्यामध्ये मी खूप आज समाधानी आहे की माझ्या वडिलांना जे पाण्याचं स्वप्न बघितलं होतं त्यांच्या मृत्यूनंतर सत्ताविसाव्या वर्षी या तालुक्याला मोठ्या प्रमाणावर पहिलं पाणी म्हैसाळचं हे माझ्या कोरडा नदीमध्ये सोडण्यात मी यशस्वी झालो. त्यानंतर टेंभूचं पाणी आम्ही मान नदीमध्ये सोडलं. निरा उजवा कालवा जो अर्धवट होतं ते तोही निरा उजवा कालवा आज या ठिकाणी पूर्णत्वाला येत आहे. sangola उपसा सिंचन योजना, उजनीवला आमचं दोन टी एम सी पाणी होतं, ते बरेच दिवस असं अठ्ठावीस वर्ष झालं रखडलं होतं. दोन वेळा त्याची भूमिपूजन झाली, परंतु त्या पाणी आणण्यामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी यशस्वी झालो. मी आणि बापू शहाजी बापू मिळून आम्ही त्या साडेचार पाच वर्षामध्ये तालुक्याचा एक चेहरा मोहरा बदलायचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने माझी ही सगळी राजकीय वाटचाल या ठिकाणी चालू आहे.